जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सोपी आस्थावर. आज आपण बोलणार आहोत नरक चतुर्दशी या दिवसामागची खरी कथा, तिचं आध्यात्मिक महत्त्व, तिच्यात दडलेलं विज्ञान आणि या दिवसाचा आजच्या काळातील अर्थ काय हेही समजून घेणार आहोत. दीपावलीच्या पाच दिवसांच्या उत्सवातील दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. हा फक्त एक धार्मिक सण नाही, तर प्रकाश, शुद्धता आणि आत्मजागृतीचा संदेश देणारा दिवस आहे. ही कथा आहे हजारो वर्षांपूर्वीची, जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढत होता. देव आणि ऋषींचं जग असुरांच्या त्रासाने थरथरत होतं. त्यावेळी भूदेवीने म्हणजेच पृथ्वी मातेने वाराहा अवतार असलेल्या विष्णुदेवाशी विवाह केला. त्यांच्या योगातून एक पुत्र जन्माला आला, नरकासूर. नरकासुराने तपस्या करून ब्रह्मदेवाकडून वर मिळवला की जोपर्यंत एक स्त्री त्याला ठार मारणार नाही तोपर्यंत कोणी त्याचा वध करू शकणार नाही. ब्रह्मदेवाने विचार केला, ही अट त्याला सुरक्षित ठेवेल, पण हाच वर पुढे त्याच्याच विनाशाचं कारण ठरला. नरकासुराने शक्ती मिळताच अहंकार वाढवला. त्याने देव, मनुष्य आणि ऋषींचे यज्ञ विघ्नित केले आणि अनेक स्त्रियांना बंधक बनवलं, विशेषतः सोळा हजार राजकन्या. त्याने इंद्राचा छत्र आणि कुबेराची संपत्ती लुटली. संपूर्ण देवलोक भयभीत झालं. देवांनी कृष्णाकडे धाव घेतली. भगवान श्रीकृष्ण पत्नी सत्यभामासोबत युद्धाला निघाले. सत्यभामा म्हणजे पृथ्वी मातेचाच अवतार होती, म्हणजेच नरकासुराची आईच. ही कथा इथे अत्यंत अर्थपूर्ण बनते, कारण माताच आपल्या पापी पुत्राचा अंत करते आणि जगातून अधर्माचा नाश करते. श्रीकृष्णाने आपल्या सुदर्शन चक्राने नरकासुराचा वध केला आणि कैदीतून त्या सोळा हजार स्त्रियांना मुक्त केलं. त्या सर्व स्त्रियांनी कृष्णाला पती म्हणून स्वीकारलं, कारण त्या समाजात अपमानित झाल्या होत्या आणि कृष्णाने त्यांना सन्मान दिला. त्या दिवशी सर्वत्र आनंद साजरा झाला. लोकांनी दिवे लावले, कारण अंधारावर प्रकाशाचा विजय झाला होता. तोच दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. नरक चतुर्दशी म्हणजे फक्त एक युद्धकथा नाही, तर ती प्रतीक आहे आतील अंधारावर विजय मिळवण्याची. नरकासूर म्हणजे आपल्या मनातील अहंकार, राग, मत्सर आणि लोभ, आणि श्रीकृष्ण म्हणजे ज्ञान, प्रेम आणि करुणा. जेव्हा ज्ञान आपल्या मनातील अंधारावर विजय मिळवतं, तेव्हा तो क्षण म्हणजेच आपला आत्मिक नरकासुरवध. म्हणून या दिवशी आपण तेल उटणं लावून स्नान करतो. ते शरीरशुद्धीचं प्रतीक आहे, पण त्याचवेळी मनशुद्धीचंही. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच सूर्योदयापूर्वी स्नान केलं जातं. तेलाने अंग मालिश करून उटणं लावून मग स्नान केलं जातं. म्हणतात की यामुळे नरकाचे दुःख दूर होतात, म्हणून या स्नानाला नरक स्नान असंही म्हणतात. या काळात हवामान थंड होऊ लागते, त्वचेत कोरडेपणा येतो. तेलाने मसाज केल्याने रक्तप्रवाह सुधारतो, त्वचा मऊ राहते आणि स्नायू सक्रिय होतात. आयुर्वेदात म्हणतात या दिवशी Abhyang Snan हे वात दोष कमी करतं, म्हणून शरीर आणि मन दोन्ही ताजंतवानं होतात. महाराष्ट्रात या दिवशी लोक पहाटे उठून आंघोळ करतात, देवांना तेल अर्पण करतात आणि दिवे लावतात. मुलांना हलकंसं उटणं लावून आंघोळ घातली जाते. घराघरात फटाके फोडले जातात, कारण हा नरकासुराचा अंत साजरा करण्याचा मार्ग आहे. दक्षिण भारतात याला छोटी दिवाळी म्हणतात. लोक भगवान कृष्ण, सत्यभामा आणि देवी कमलाची पूजा करतात. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये ही सकाळी साजरी केली जाते. उत्तर भारतात हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. संध्याकाळी यमराजाला दीपदान केलं जातं, ज्याने मृत्यूपश्चात आत्म्याला नरकात जाण्यापासून मुक्ती मिळावी. पौराणिक कथेनुसार एकदा एक तरुण ब्राह्मण मुलाने आपली मृत्यूची वेळ जाणली. त्याच्या पत्नीनं त्याला विचारलं, मी तुला वाचवू शकते का? तेव्हा तो म्हणाला, आज यमराज स्वतः मला घेण्यासाठी येतील. पत्नीने दिवसभर उपवास केला. संध्याकाळी दीप प्रज्वलित करून त्या दिव्याचा प्रकाश यमराजाला अर्पण केला आणि प्रार्थना केली, माझ्या पतीचा आयुष्यकाळ वाढवा. यमराज त्या दिवशी आले, पण त्या भक्त स्त्रीच्या भक्तीने प्रभावित झाले आणि तिच्या पतीचं आयुष्य वाढवलं. म्हणून या दिवसापासून यमदीपदानाची प्रथा सुरू झाली. घराच्या बाहेर दिवा लावून यमराजाला स्मरण केलं जातं. हा दिवा मृत्यूला घाबरण्याऐवजी आयुष्याचं मूल्य समजण्याचा संदेश आहे. आजच्या युगात आपल्याला नरक चतुर्दशीचा अर्थ नव्याने समजून घ्यायला हवा. नरक म्हणजे फक्त पाताळ नाही, तो आपल्याच मनात निर्माण होतो. तेव्हा आपण राग, मत्सर, लोभात गुरफटतो. या दिवशी जर आपण ठरवलं की आज मी कोणावरही राग धरणार नाही, आज मी कुणाचं वाईट बोलत नाही आणि स्वतःला शुद्ध करतो, तर तोच आपला नरकासुर वध.
तेल स्नान ही फक्त परंपरा नाही, ती स्वतःकडे लक्ष देण्याची प्रक्रिया आहे. आपलं शरीर, मन आणि आत्म्याला एकत्र शुद्ध करण्याचा दिवस आहे नरक चतुर्दशी. तर मंडळी, नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की प्रकाश आणि अंधार दोन्ही आपल्यातच आहेत. फरक एवढाच की आपण कोणाला पोषक देतो. या दिवशी आपण फक्त बाहेरचे दिवे लावू नका, तर मनातले दिवे पेटवा. राग, मत्सर आणि दुःख या अंधाराला दूर करून प्रेम, दया आणि समाधानाचा प्रकाश निर्माण करा. आपण सर्वांना नरक चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हेच होतं आजचं आपलं Sopi Astha कथानक, जिथं श्रद्धा आणि विज्ञान हातात हात घालून चालतात. जय जय गुरुदेव दत्त.